Vasai Virar शहर महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त गणेश पाटील यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. गणेश पाटील यांना निलंबित करण्याची ही दुसरी वेळ आहे. कामामध्ये क- काम चुकार केल्यामुळे आयुक्त स- सूर्यकुमार मनोजकुमार सूर्यवंशी यांनी हा निर्णय घेतलेला आहे. विशेष म्हणजे जी माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे की आयुक्तांनी जे आहे दोन दिवसापूर्वी अ, गणेश पाटील यांना बोलवलं होतं आणि सांगितलं होतं की तुम्ही कामामध्ये कामचुकार पंताळ करतायत आणि तुमच्या वारंवार तक्रारी आमच्याकडे येतात आणि यापुढे जर मला तक्रार आली तर मला कठोर बनावं लागेल. परंतु गणेश पाटील यांच्या कामामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल झाला नाही. अखेर आयुक्तांनी सकाळी अकरा वाजता त्यांना दालनात बोलवलं आणि त्यांच्या हातामध्ये चक्क जी आहे की सस्पेन्शनची ऑर्डर दिलेली आहे. गणेश पाटील यांची ही पहिली वेळ नाही, तर याच्या आधी देखील गणेश पाटील हे सस्पेंड झाले होते. त्यांनी हाऊस टॅक्सचा पैसा जो आहे तो स्वतः वापरला होता, स्वतःच्या घरी नेला होता, त्याला रोलिंग केला होता, असा आरोप त्यांच्यावर होता. त्यामुळे गणेश पाटील यांना निलंबित करण्याची दुसरी वेळ असताना आता बाकी सहाय्यक आयुक्त आपल्या कामात कशा प्रकारे हुशारी दाखवतात ते देखील पाहावं लागतात. वास्तविक पाहता गणेश पाटील यांना सेवेमध्ये घेतलंच नव्हतं पाहिजे आणि एवढा मोठा अनधिकृत बांधकामाचा जो चार्ज त्यांना द्यायलाच नव्हता पाहिजे. परंतु अ, कोणाच्या सांगण्यावरून चार्ज दिला, कोणाच्या राजकीय वरदहस्त आहेत ते देखील अ, पाहायला लागेल. आता दुसरीकडे एकीकडे हे अ, सहाय्यक आयुक्त निलंबित झालेलं, जे निलंबित इंजिनियरला देखील पुन्हा घेतलेलं, त्यांच्यावर पालिका कारवाई करणार का ते देखील पाहावं लागणार आहे. एच पी साठी प्रवीण नलावडे, वसई.